बातमी आहे सुरेश धस यांच्या संदर्भातील. भाजप आमदार सुरेश धस हे आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेणार आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम यांच्या नेमणुकीची फेरमागणी ते आज करणार आहेत. बीड जिल्ह्यातील काही पोलीस अधिकाऱ्यांच्या बदलीबाबत देखील धस हे मुख्यमंत्र्यांना बोलणार आहेत आणि दरम्यान बीड जिल्ह्यामध्ये काही अधिकारी हे वाल्मिक कराडच्या मर्जीतले असल्याचा धस यांनी हा गंभीर आरोप केलाय. आज मुख्यमंत्र्यांना भेटून संबंधित अधिकाऱ्यांची जिल्ह्याबाहेर बदली करण्याची धस हे मागणी करणार आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, सुरेश धस यांची आधीपासूनच मागणी होती की उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी आणि सोबतच जे काही वाल्मिक कराडच्या मर्जीतले जे पोलीस अधिकारी आहेत त्यांची देखील बदली करण्याची त्यांची आज मागणी आहे आणि या सगळ्या संदर्भात ते आज मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. सविस्तर.
नक्कीच तेजस, आपण बघितलं तर भाजप आमदार सुरेश धस आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात उज्ज्वल उज्ज्वल निकम यांच्या नेमणुकीची ते फेरमागणी करणार आहेत. या अगोदर देखील आपण बघितलं सुरेश धस यांनी उज्ज्वल निकम निकम बाबत मागणी केलेली होती वकील करण्याबाबत आणि आपण म्हणतो बीड जिल्ह्यातील काही पोलीस अधिकाऱ्यांच्या बदलीबाबत देखील सुरेश धस हे मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहेत, कारण की बीड जिल्ह्यातील काही अधिकारी आहेत ते वाल्मिक कराडच्या मर्जीतले असल्याचा सुरेश धस यांचा गंभीर आरोप असल्यामुळे आज मुख्यमंत्री यांची भेट घेऊन ते संबंधित अधिकाऱ्यांची जिल्ह्याबाहेर बदली करण्याची मागणी हे सुरेश धस करणार आहेत आणि त्यामुळे आजची भेट ही सुरेश धस यांची महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री या भेटीनंतर काय निर्णय घेतात याकडे लक्ष लागलेलं आहे. अद्यापही सुरेश म्हणजे जो संतोष देशमुख प्रकरणात एक आरोपी आहे तो मिळालेला नाही आहे आणि त्यावरती आता सर्वजण विरोधक आहेत ते टीका करायला लागलेले आहेत. पण आता मुख्यमंत्री यावर या भेटीनंतर काय निर्णय घेतात हे देखील पाहणं गरजेचं आहे, कारण की आपण बघितलं तर उज्ज्वल निकम यांची मागणी केली जाते सुरेश धस यांच्याकडनं आणि ते याबद्दल ते मुख्यमंत्री यांची त्यांनी भेट देखील घेतली होती आणि आज पुन्हा ते मुख्यमंत्री यांची भेट घेऊन फेर मागणी उज्ज्वल निकम बाबत ते करणार आहेत. तेजस,
अगदी मनोज, पण सुरेश धस यांच्यासोबत कोण असणार आहे? देशमुख कुटुंबीय देखील असणार आहेत, इतर कोणी नेते त्यांच्यासोबत असणार आहेत का? कारण तृप्ती देसाई यांची देखील हीच मागणी होती की जे वाल्मिक कराड यांच्या मर्जीतले जे काही पोलीस अधिकारी आहेत त्यांची बदली व्हावी. त्यांनी अठ्ठावीस पोलीस अधिकाऱ्यांची नावं दिलेली आहेत. मात्र धस यांचं म्हणणं आहे की साधारणतः दीडशे पोलीस अधिकारी आहेत जे वाल्मिक कराडच्या मर्जीतले आहेत.
नक्कीच आज जी भेट होणार आहे या ही भेट फक्त सुरेश धस घेतले सुरेश धस हे मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे अशी माहिती मिळत आहे. संतोष देशमुखांचं कुटुंब सुरेश धस यांच्याबरोबर नसणार आहे. पण आपण बघितलं ही भेट सुरेश धस ही मुख्यमंत्र्यांबरोबर करणार आणि त्यामध्ये ते उज्ज्वल निकम यांना यांची वकील करण्याबाबत फेर मागणी करत. आणि आपण बघितलं तर बीड जिल्ह्यातील जे अधिकारी आहेत ते वाल्मिक कराड यांच्या मर्जीतले असल्यामुळे सुरेश धस यांचा वारंवार बोलणं देखील आहे आणि ते बोलत देखील आहेत की जे अधिकारी आहेत त्यांची बदली करा.
अगदी. त्यामुळे आज सुरेश धस हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतील आणि या भेटीनंतर नेमकं काय प्रतिक्रिया सुरेश धस यांची असणार आहे याकडे लक्ष असेल. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.